हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर. विद्यार्थी मित्रांनो, एक नोटिफिकेशन आलेलं आहे, RBI Grade A आणि ग्रेड बीचं नोटिफिकेशन आलेलं आहे स्पेशलिस्ट ऑफिसरचं. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या एक्झामसाठी कोण अप्लाय करू शकतं, कोण नाही करू शकत, काय काय क्रायटेरिया दिलेला आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्ही इथे बघत आहात की लीगल ऑफिसर ग्रेड बी, त्यानंतर manager technical civil in grade B, त्यानंतर असिस्टंट मॅनेजर ज्यामध्ये राजभाषा, प्रोटोकॉल सिक्युरिटी आणि टेक्निकल इलेक्ट्रिकल असे ग्रेड ए आणि ग्रेड बीच्या दोन्हीच्या वॅकन्सीज आउट झालेल्या आहे. मग याचा एक्झाम क्रायटेरिया काय आहे, काय काय लागणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर त्यामध्ये त्यांनी बघा, आता इथे त्यांनी वॅकन्सीज दिलेल्या आहे की total how many vacancies are there. त्यांनी अकॉर्डिंग टू पोस्टनुसार वॅकन्सीज डिफाईन केलेल्या आहे, करेक्ट. ज्यामध्ये legal officer, manager grade B, ज्यामध्ये टेक्निकल आणि सिव्हिल येत आहे, टेक्निकल इलेक्ट्रिकल, राजभाषा जे की ग्रेड ए साठी आहे आणि protocol and security in grade A, अशा टोटल वॅकन्सीज त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा महत्वाचं काय आहे की इथे इम्पॉर्टंट डेट्स जे आहे, the link on the RBI website will open for online registration of application and payment of application fees from July 11, म्हणजेच आजपासनं, ठीक आहे, टू जुलै 31 पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही लिंक ओपन असणार आहे. आणि त्याची जी एक्झाम आहे ती एक्झाम 16 जुलै 2025 म्हणजेच शनिवारी असणार आहे गाईज. म्हणजे त्यांनी डेट्स पण दिलेली आहे, म्हणजे या डेटला एक्झाम होणे आहे. मग आता त्यांनी दिलेला आहे एज क्रायटेरिया कसा कसा लागेल आहे, तर त्यामध्ये दिलेला आहे legal officer in grade B age as on July 01, this is <clears throat> 21 years, correct, must not have attained the age of 32 years on July 1, 2025. बघा याच्यात तुम्हाला रिलॅक्सेशनही राहील आहे, ठीक आहे. जसं कॅटेगरीनुसार जे रिलॅक्सेशन, जसं पुढे त्यांनी म्हटलंय की upper age limit is relaxable by 3 years in case of candidate possessing LLM, correct. ज्यांचं LLM degree आहे किंवा 5 इयर्सची PhD in law आहे त्यांच्यासाठी त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे 3 इयर्सचं अप्पर एज लिमिटसाठी. त्यानंतर बघा, आता जर आपण बघितलंय यामध्ये त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की हा, educational qualification guys, educational qualification: bachelor degree in law from any university, college, institution recognized by UGC and the Bar Council of India with a minimum of 50% mark, my dear friends, correct? 50% mark or equivalent in the aggregate of all semester years. For SC, ST and PWBD candidate, minimum required mark shall be 45%, correct? त्यानंतर आता महत्वाचं काय आहे बघा इथे, की इथे एक्सपिरियन्स राहणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आता ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की enroll with the Bar Council as an advocate राहणं मस्ट आहे. दुसरा, as an advocate, sorry, at least 2 years experience after being enrolled as an advocate or as a law officer in the legal department. मग पुढे म्हटलेलं आहे large bank, financial institution, statutory corporation, company, state, central government post, enrollment with the Bar Council or as a full time teacher in law college, university teaching law, correct? त्यानंतर आता बघा, महत्वाचं आहे की आता ज्यांचं लॉच्या कॅटेगरीमध्ये येत आहे, जसं आता आपण हे बघितलंय की legal officer in grade B, तर त्यामध्ये एक्झामचा पॅटर्न कसा राहील आहे. आता बघा, पेपर 1 मध्ये जनरल नॉलेज ऑफ लॉ असणार आहे. ठीक आहे. General knowledge of law, objective type, maximum marks 30, maximum marks 30, descriptive type 120 for 3 hours, descriptive paper असणार आहे गाईस. त्यानंतर टोटल तुम्ही तुमचे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता, जेही प्रश्न असेल. ठीक आहे. पहिले आपण पूर्ण बघून घेऊया. त्यानंतर बघा, total paper second English type, descriptive type, ज्यामध्ये त्यांनी टोटल 150 मार्क म्हटलंय, ज्यात इंग्लिश पेपर हा 100 मार्काचा, 3 तासाचा, असे इथे टोटल जे आहे हे 250 मार्काचं होणार आहे. हा वरचा 150 आणि हा 100, असे टोटल 250 आणि इंटरव्ह्यू 40 मार्काचा, म्हणजे असे टोटल तुमचे 290 मार्क असणार आहे गाईस. ठीक आहे. आणि कोण ही एक्झाम देऊ शकते ते ऑलरेडी मी बोललेलो आहे. त्यानंतर बघा, Manager Technical Civil in Grade B जर असेल तर त्याचं एज जे आहे हे 21 years or not must have attained the age of 35 years as on July 1, 2025, correct? Job requirements, my dear friend. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन मध्ये इथे पण बघा, जसं तिकडे 50% होतं, इथे त्यांनी 60% म्हटलं आणि SC ST साठी 55%. हे मार्क करून ठेवा तुम्ही. Or equivalent grade in aggregate of all semester years, aggregate grade point or percentage of marks were awarded would mean aggregate over the entire duration of the course. म्हणजे जेवढा तुमचा तो ड्युरेशन आहे कोर्सचा, जसं 4 वर्ष, 3 इयर्स डिग्री, त्या पद्धतीने एंटायर ड्युरेशनची ते गोष्ट करत आहे. Essentials now, experience guys, at least 3 years experience in relevant field after graduation in a position of independent responsibility in a public and private limited organization. चालेल, तो गरजेचं नाही की म्हणजे प्रायव्हेटच असला पाहिजे किंवा पब्लिक, दोन्ही चालेल असं त्यांनी म्हटलंय. Hospital, bank, financial institution, planning, design, construction, large office buildings, multi storied building, housing companies, त्यानंतर residential campus based educational institution and having experience in preparation and evaluation of tender. हा सगळा एक्सपिरियन्स असणं त्यांनी ऑब्लिकमध्ये दिलेलं आहे. हे जर असेल तर त्या कॅटेगरीमध्ये बसेल, त्या एक्झामच्या कॅटेगरीमध्ये बसेल असं. टेस्ट स्ट्रक्चर आता बघा, याच्यासाठी त्यांनी पेपर कसा ठेवलाय. जसं तिकडे आपण 290 मार्क बघितलं, आता यांच्यासाठी बघा, पेपर 1 हा ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट राहील, test of professional knowledge, job knowledge, म्हणजे त्याच्या रिलिव्हंट, सब्जेक्ट रिलिव्हंट, ज्यात 100 मार्क मॅक्झिमम, ड्युरेशन राहील आहे 1 our guys, correct. त्यानंतर बघा, descriptive paper second type test, standard of papers will be that of BE degree, 100 3 hours and total is what? 200 आणि 35 मार्काचा इंटरव्ह्यू, असे टोटल 235 मार्काचा इथे पेपर राहिला आहे. आणि त्यांनी इथे म्हटलंय, in paper 1 there will be negative marking of 1/4 mark for every wrong answer. That need to understand, guys, हे लक्षात ठेवायचं आहे. हा, दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे candidate may choose Hindi or English language. ठीक आहे, candidate may choose Hindi or English language as their medium of interview and the number of candidates to be call for interview will be decided by the board. हे टाइमवर डिसाईड केलं जाईल. त्याच्यानंतर बघा, मॅनेजर टेक्निकल, ठीक आहे, इलेक्ट्रिकल इन ग्रेड बी, त्याच्यासाठी त्यांनी एज क्रायटेरिया दिले आहे 21 years and must not have attained the age of 35 years as on July 2025. Job requirements: candidates will be responsible for planning, execution, monitoring, supervision of operation and maintenance activity of various, various electrical systems, correct? Electrical substation, electrical distribution system, UPS supply, म्हणजे याच्यात हे सगळे आले पाहिजे. म्हणजे जर तुम्ही अप्लाय करताय तर याचा तुमचा एक्सपिरियन्स पाहिजे. मग त्यांनी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय मागितलं आहे? Bachelor degree electrical engineering or electrical and electronics engineering with a minimum of 60% mark, my dear friends, minimum of 60%. आणि कॅटेगरीसाठी SC ST साठी 55% म्हणत आहे ते, बरोबर. त्यानंतर आता बघा, experience, at least 3 years experience after graduation in relevant field. ज्या पद्धतीने आपण मगाशी बघितलं होतं तसं सेम. ठीक आहे, हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, डिटेलमध्ये नंतर बघूनच घ्याल. आपल्याला मेन मेन आता काय डिस्कस करायचं आहे की एक्झॅक्टली पेपर पॅटर्न कसा असतो त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. मग इथे बघा, पेपर 1 जो ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट आहे, टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज, 100 मार्कासाठी ड्युरेशन हा एका तासाचा असणार आहे. त्यानंतर descriptive type test, standard of papers will be that of BE degree, हा 100 मार्काचा 3 तासाचा पेपर असणार आहे. असा टोटल 200 मार्क आणि इंटरव्ह्यूचे 35, जसं मगाशी पण बघितलं, असे टोटल 235 मार्क. आणि इथे पण पेपर 1 मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की निगेटिव्ह 1/4 राहील आहे म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर ग्रेड ए बद्दल बघू. राजभाषा जे आपण म्हणतो, याच्यासाठी काय काय रिक्वायरमेंट लागेल गाईस? ठीक आहे. त्यासाठी त्यांनी म्हटलंय 21 वय, ठीक आहे. A candidate must have attained the age of 21 years and must not have attained the age of 30 year as on 1 July. बाकी जे कास्टचं रिलॅक्सेशन आहे, ते रिलॅक्सेशन राहीलच आहे. ठीक आहे. Candidate must have been born not earlier than July 2, 1995 and not later than July 1, 2004. आता बघा, for candidates with PhD qualification, लक्ष द्या इकडे, महत्वाचा point. Candidate with PhD qualification, the upper age limit will be 32 years. The maximum age relaxation applicable to SC, ST and OBC category candidates even having PhD will be 5 years and 3 years respectively if post are reserved for them. जर पोस्ट रिझर्वड असेल, ठीक आहे, तर त्यामध्ये हा जो अप्पर एज लिमिट त्यांनी म्हटलेला आहे 32 इयर्स, ठीक आहे, तर कॅन्डिडेटचं PhD क्वालिफिकेशनचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, राजभाषा, ठीक आहे. त्यानंतर टेस्ट स्ट्रक्चर कसं राहील यात? Reasoning 35 mark maximum, 35 question 35 mark, duration 30 minutes. English language 35 question 35 mark. म्हणजे समवटा कुठेतरी आता आपला एक प्रॉपर जो बँकिंगचा पॅटर्न म्हणतो आहे, ठीक आहे, ज्याच्यामध्ये वन एक्झाम होतं, जसं काही काही एक्झाम मध्ये असतं, त्या पद्धतीचा पॅटर्न आलेला आहे. General awareness 35 question 35 mark 20 minutes, म्हणजे सेक्शनल टायमिंग दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे. जसं पर्टिक्युलर रिझनिंगने स्टार्ट होता, म्हणजे तो सेक्शन लॉक होऊन जाईल ऑटोमॅटिक, करेक्ट. त्यानंतर बघा, पेपर सेकंड मध्ये paper one, paper second, descriptive paper, official language 50 आणि 60 मिनिट्स, ठीक आहे, 235. त्यानंतर बघा, आता यात पेपर वन मध्ये सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की 1/4 निगेटिव्ह मार्किंग, बरोबर. गाईज बघा, आता हे जे मी काही इथे सगळं डिस्कस करतो आहे, याचं तुम्हाला जर प्रॉपर पद्धतीनं प्रिपरेशन करायचं असेल, म्हणजे बँकिंग एक्झाम्स किंवा इन्शुरन्स एक्झामचं, तर आमची बॅच मंडे पासून लॉन्च होत आहे गाईज. ठीक आहे. मंडे पासून एक फ्रेश बॅच लॉन्च होत आहे, मग ती युट्यूबवर असो की पेड बॅच असो. तर तुमच्याकडे एक सुवर्ण संधी आलेली आहे. ही सुवर्ण संधी ग्रॅब करायची की ज्यांना असं वाटत आहे की आपल्याला झिरो पासून प्रिपरेशन करायचं आहे, करेक्ट, तर ही तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, Assistant Manager Protocol Security in Grade A notification. आम्ही प्रत्येक नोटिफिकेशन कव्हर करू आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर त्या नोटिफिकेशनचं तुम्हाला आम्ही गायडन्स पण देऊ. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे की बघा, टेस्ट ऑफ रिझनिंग, म्हणजे इथे आपण आता हे बघू की Assistant Manager Protocol Security in Grade A, यामध्ये पण बघा, कॅन्डिडेटचं एज 25 वर्ष आणि must not have attained the age of 40 years as on July 1. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी दिलेला आहे वेगवेगळ्या job requirements: internal security, maintenance activity, protocol activity, fire prevention and disaster administration. ठीक आहे. एक्सपिरियन्स बद्दल बोलू आता.
एक्सपिरियन्स बघा, candidate must be should be an officer with a minimum of 10 years. ठीक आहे. त्यानंतर 5 years in case of PWBD candidates of commission service in the regular army, navy, air force holding a valid ex serviceman identity card. Correct. त्यानंतर आता टेस्ट स्ट्रक्चर, म्हणजे याची एक्झाम कशी राहील. आता तुम्ही हे बघितलं असाल की जेवढ्याही पोस्टसाठी त्यांनी वॅकेन्सी काढली आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळी एक्झाम्स ते घेणार आहे आणि प्रत्येक एक्झामचा हा जो पॅटर्न जो आहे त्यांच्या याच्यानुसार डिफरंट डिफरंट आहे. आता जिथे बघा, test of reasoning, number of questions 50, maximum marks 50 and duration 35 minutes, guys, correct. Test of English language 50 questions, maximum marks 25, duration 35 minutes. त्यानंतर general awareness 50 questions, 50, maximum marks 20 minutes. म्हणजे इथे सेक्शनल टायमिंग त्यांनी दिलेला आहे, जो की पहिल्या दोन मध्ये ज्या ग्रुप बीच्या याच्यामध्ये तो नव्हता, करेक्ट. त्यानंतर टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज हा असतोच या एक्झाम मध्ये, हे आपण प्रिव्हियसली पण बघितलं आहे. 75 marks, 30 minutes. तर टोटल असे मॅक्झिमम मार्क्स 200 आहे, ज्यामध्ये 35 मार्काचा इंटरव्ह्यू आणि टोटल 235 मार्क्स आहे गाईस. ठीक आहे. ज्यामध्ये मग त्यांनी डिटेल्स दिलेले आहे. याची पीडीएफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये लगेच प्रोव्हाइड करेल सेशन संपल्याबरोबर. ठीक आहे. सो हे तुम्ही एकदा ज्या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता त्यांनी प्रॉपर पद्धतीनं तपासून पाहावं. आता बघा गाईस, त्यांनी आता कॅटेगरीबद्दल काही दिलेलं आहे. ठीक आहे. कॅटेगरीबद्दल आपण ते बघून घेऊया एकदा. Just a minute guys. हा, डिसॅबिलिटी म्हणजे इथे रिलॅक्सेशन दिलेलं आहे की ते बघूया. हा, ओबीसी कॅन्डिडेट, येस. हा, जसं आता बघा, application fee SC, ST, PWBD, intimation charges only, amount 100 plus 18% GST लागतो आहे. त्यानंतर refundable for all the above post. ठीक आहे. General, OBC, EWS, including fee, application fee including intimation charges 600 अधिक जीएसटी, करेक्ट. त्यानंतर स्टाफ नील, स्टाफ असेल तर नील आहे. मंथली आता जर तुम्ही सॅलरी बघितली तर तुम्हाला माहिती आहे की RBI Grade बीचं काम आहे. RBI Grade B म्हटलं किंवा ग्रेड ए म्हटलं तर सॅलरी पाहावंच नाही लागत. जसं आता इथे त्यांनी ग्रेड एची जी पूर्ण टोटल फायनल सांगितले 1,22,000 आणि इथे ग्रेड बी ऑफिसरचं म्हटलं आहे, कारण प्रत्येकांचा हा महत्वाचा पार्ट असतो, करेक्ट ना? 1,49,000, करेक्ट. ग्रेड बीची सॅलरी जास्त असते ॲज कम्पेअर टू ग्रेड एपेक्षा. तर ह्या स्पेशल पोस्ट आहे गाईज, ज्या रेग्युलर पोस्ट आहे या रेग्युलर पोस्टही येईल पुढे. म्हणजे आपण एक्सपेक्ट करू की RBI assistant आणि ग्रेड बीच्या ज्या वॅकन्सीज आहे, म्हणजे ज्यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट होतं ग्रेड बीचं, त्या पण ह्या स्पेशालिस्ट ऑफिसरच्या आहे. म्हणजे ज्यासाठी इथे एक्सपिरियन्स लागणार आहे त्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण, करेक्ट.
So now yes, that's it all about, guys. बाकी तर मग तुम्हाला माहितच आहे, जे एक्झाम बद्दल जे डिस्कस केलं, that is very important. आणि एज क्रायटेरिया आणि एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय काय लागतं, ठीक आहे. मग बाकी इथे हां, हे CGPA बद्दल बोललेलं आहे पॉइंटर्सनुसार. ॲग्रिगेट म्हणजे कसं होतं बघा, 60% जेव्हा आपण बोलतोय आणि तुमचं जर ॲग्रिगेट म्हणजे पॉइंटरमध्ये असेल तर 6.75 स्केलवर ते मापलं जातं. त्यानंतर 55% असेल तर 6.25, 50% असेल तर 5.75, correct. So this is all about the today's notification, guys. काहीही अडचण असेल किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट टाकू शकता, म्हणजे जेणेकरून तुमची जी अडचण आहे ती आमच्यापर्यंत जर आली तर त्याला आपल्याला न्याय देता येईल आहे. आणि जसं मी बोललोय की आमचं जे बँकिंग म्हणजे Ignite is big brand known for other exam, सरळ सेवा आणि आता नवीन विंग सुरू होत आहे ज्यामध्ये आपलं बँकिंग सुद्धा सुरू झालेलं आहे. तर मला असं वाटतं की ज्याला पूर्ण इंग्लिश मराठीतनं प्रिपरेशन करायचं आहे प्रॉपर पद्धतीनं, तर नक्कीच आमच्या टीमसोबत तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला मजा येईल आहे गाईज, ठीक आहे. आणि इथून ज्या पाईपलाईन्समध्ये ज्या 6 महिन्यात एक्झाम्स होणार आहे आता आपल्या, तर भरपूर अपॉर्च्युनिटी आहे, अशी अपॉर्च्युनिटी फार कमी येतं. तर इग्नाइटला जुळा, सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ येईल तेव्हा तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा अशाच व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Thank you very much and have a nice day, guys.